आष्टा येथील कैलासवासी नाभिराज अण्णा कबाडे मेमोरियलचे एन ए बी एच मानांकित स्पंदन हॉस्पिटल आणि आदिती सोनोग्राफी सेंटर यांच्या माध्यमातून व ग्रामपंचायत मर्दवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने मर्दवाडी येथे बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये दोनशे त्र्याऐंशी लोकांची मोफत तपासणी करण्यात आली. यामध्ये रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी, मोफत आरोग्य व आहार सल्ला, तसेच हाडांच्या ठिसूळपणाची तपासणी, बी एम डी, रक्तातील चरबीचे प्रमाण, कोलेस्ट्रॉल, ई सी जी, रक्तातील हिमोग्लोबिन, बी पी तपासणी पूर्णपणे मोफत करण्यात आली. सर्व रुग्णांसाठी मोफत औषधे वाटपही करण्यात आले. तसेच तपासणीमध्ये echocardiography, ultrasonography, T M T, P P F T, E E G आणि एक्सरे व लॅबवर पंचवीस टक्के सवलत देण्यात आली. यावेळी डॉक्टर सुमित कबाडे सर म्हणाले, सध्या नागरिकांची बदललेली जीवनशैली, आरोग्याच्या अनेक तक्रारी, त्याचबरोबर बदलते हवामान तसेच वेळोवेळी येणारे विविध आजार यामुळे सामान्य नागरिकही वारंवार आजारी पडत आहेत. ग्रामीण भागात शहरी भागासारखी उच्च दर्जाच्या आरोग्याच्या चांगल्या सुविधा मिळाव्या म्हणून स्पंदन हॉस्पिटल आणि आदिती डायग्नोस्टिक सेंटरच्या माध्यमातून मर्दवाडी गावामध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी गावचे उपसरपंच श्री भारत देशमुख म्हणाले, डॉक्टर सुमित कबाडे सर व त्यांची पूर्ण टीम काम करत असताना सामाजिक सेवेचे भान ठेवून स्पंदन हॉस्पिटल व आदिती सोनोग्राफी सेंटर यांच्या माध्यमातून गावाच्या सेवेसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करून रुग्णांपर्यंत पोहोचत असल्यामुळे त्याचा फायदा सर्व गरजू लोकांना होत आहे. त्यांनी असेच रुग्णांची सेवा चालू ठेवण्यास डॉक्टर सुमित कबाडे व त्यांच्या पूर्ण टीमला शुभेच्छा दिल्या. तसेच डॉक्टर सुमित कबाडे सर यांनी स्पंदन hospital advocate Sumit hospital and C E O doctor Amruta Kabade madam यांनी आदिती सोनोग्राफी सेंटरसह आष्टा शहरामध्ये सर्वप्रथम I C U चालू करून परिसरातील हृदयविकारासारख्या अत्यंत नाजूक परिस्थितीतील पेशंटना सोय उपलब्ध करून दिली. याचबरोबर आष्टा नगरीत प्रथमच अद्ययावत सिटी स्कॅन सेंटर व डायलिसिस विभाग सुरू केल्याने आष्टा व परिसरातील रुग्णांना आता सांगली, इस्लामपूर, कोल्हापूरला तपासणी व उपचारासाठी जाण्याची आवश्यकता नाही. आष्टा शहरात सर्व उच्च दर्जाच्या सोयीसुविधा एकाच छताखाली आदिती डायग्नोस्टिक अँड रिसर्च सेंटरद्वारे आपल्या आष्ट्यात आणल्यामुळे रुग्णांच्या वेळेत निदान व उपचार होत असून अनेक गरजू व अत्यावस्थ रुग्णांना जीवदान व लाभ मिळत आहे. यावेळी गावचे डॉक्टर श्री ऋषिराज सपकाळ, श्री दिनकर पाटील, श्री जनार्दन पाटील, श्री गणपतराव पाटील, युवराज पाटील, सचिन पाटील, अभिजित पाटील आदी मान्यवर व ग्रामस्थ तसेच स्पंदन हॉस्पिटलचे डॉक्टर सुप्रिया पाटील, स्पंदन हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी उपस्थित होते. शिबिरात सर्व नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला.